नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे गुप्त खात्यातलं सत्य. कोकणातलं शांत गाव, समुद्राच्या लाटांसारखं निशब्द जीवन, जुन्या घरातल्या आठवणी आणि एका थरारक रस रहस्याची सुरुवात. कळशी गावात देशमुख कुटुंब राहत होतं. जुनं घर, जुना वाडा, पण घरातलं वातावरण मात्र आधुनिक होतं. घरातला मोठा माणूस रामकृष्ण देशमुख. सत्तर वर्षांचा साधा शेतकरी. त्याने आयुष्यभर गाव सोडलं नव्हतं. एके दिवशी गावात पोस्टमन आला. एका मोठ्या शहरातून आलेला रजिस्टर पोस्ट. पत्र इंग्रजीत होतं. कुणालाच नीट समजलं नाही. शेवटी नातू अभिजीत, शहरात शिकणारा, पत्र वाचतो. त्यात लिहिलेलं असतं, आदरणीय श्री रामकृष्ण देशमुख, आपल्याकडे स्वित्झर्लंडच्या आमच्या बँकेत तब्बल पाच कोटींचं खातं आहे. मागील दहा वर्षांपासून त्यावर कोणतीही हालचाल नाही. नियमानुसार आपण लवकरात लवकर आमच्याशी संपर्क साधावा. हे ऐकून संपर संपूर्ण घरात धक्का बसतो. रामकृष्ण मात्र अवाक होतो. माझं? मी आयुष्यभर गावाबाहेर गेलोच नाही, परदेश तर दूरची गोष्ट. सगळ्यांना प्रश्न पडतो, हे खातं कुठून आलं? कोणाच्या नावानं उघडलं गेलं? घरात चर्चा सुरू होते. मुलगा संतोष म्हणतो, बाबा, तुम्ही लपवून ठे तुम्ही लपवून काही केलं नसेल ना? सुनेला वाटतं की कदाचित हा फसवणुकीचा प्रकार असेल. पण अभिजीतला काहीतरी वेगळंच जाणवतं. अभिजीत शहरातल्या त्याच्या मित्राला मेल करून त्या बँकेची खात्री करतो. उत्तर येतं, बँक खरी आहे, फसवणूक नाही. घरातल्या कपाटात शोधाशोध सुरू होते. रामकृष्णचे तरुणपणीचे कागद, शेतीची दप्तरे, जुनी नोटबुक्स बाहेर निघतात. त्यात एक जुना पासपोर्टसारखा कागद मिळतो, पण त्यावर फोटो रामकृष्णचाच असतो. रामकृष्ण दचकतो. मी हे कधीच केलं नाही, माझ्याकडे तर पासपोर्टच नाही. सर्वांनाच धक्का बसतो. म्हणजे कुणीतरी त्याच्या नावानं, त्याच्या फोटोवर आधारित कागद तयार केला होता. रामकृष्णला अचानक आठवतं, त्याचा धाकटा भाऊ म्हणजे शंकर पन्नास वर्षांपूर्वी घर सोडून गेला होता. कुणालाच माहीत नव्हतं की तो कुठे आहे. रामकृष्ण म्हणतो, कदाचित शंकरने माझं नाव वापरलं असेल.
तो हुशार होता, पण बंडखोरही होता. सगळ्यांच्या डोळ्यांसमोर आता नवं चित्र उभं राहतं. अचानक एके दिवशी गावात एक अनोळखी माणूस येतो. तो स्वतःला बँकेचा एजंट म्हणवून घेतो. तो म्हणतो, खातं ज्या नावावर आहे त्याचं ओळखपत्र, सही आणि अंगठा आम्हाला हवे आहेत. नाहीतर खाते फ्रीज होईल. अभिजीत लगेच शंका घेतो. तो त्याला प्रश्न विचारतो, तुम्ही खरंच एजंट आहात का? मग भारतीय शाखेतून का आला नाहीत? तो माणूस हसतो, पण काही उत्तर देत नाही आणि दुसऱ्या दिवशी अचानक गायब होतो. अभिजीत ठरवतो की सत्य शोधायचंच. तो शहरात जाऊन बँकेशी थेट संपर्क साधतो. तिथे त्याला समजतं, खरं तर हे खाते रामकृष्ण देशमुख उर्फ शंकर देशमुख या नावानं उघडलं गेलं होतं. म्हणजेच शंकर परदेशात गेला होता, पण त्यानं मोठ्या भावाचं नाव वापरलं. गावात आल्यावर अभिजीत ही माहिती घरच्यांना सांगतो. रामकृष्णला डोळ्यांसमोर जुने दिवस आठवतात. शंकरने लहानपणी पैसे चोरले होते, वडिलांशी भांडून घर सोडलं होतं. त्यानंतर त्याचा काहीच पत्ता नव्हता. सगळ्यांना आता खात्री पटते, हाच शंकर त्या पैशांच्या मागे आहे. काही दिवसांनी गावात फोन येतो. फोनवर खरखरीत आवाज, मी शंकर. पन्नास वर्षांनी बोलतोय. मी परदेशात व्यवसाय करून हे पैसे कमावले. पण ओळख लपवण्यासाठी दादा, तुझं नाव वापरलं. आता मी म्हातारा झालोय. हे पैसे तुझ्या आणि तुझ्या पिढ्यांच्या पिढ्यांचे आहेत. पण माझ्याकडे परत येण्याची हिंमत नाही. मी आजारी आहे. हे ऐकून घरात शांतता पसरते. रामकृष्णच्या डोळ्यांत अश्रू येतात. माझा भाऊ परत नाही येणार, पण त्याचं सत्य मात्र परत आलं. बँकेकडून नंतर कागदपत्रं येतात. देशमुख कुटुंब कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून खाते मिळवतात. घरातल्या सगळ्यांचं आयुष्य बदलतं, पण एक गोष्ट कायम राहत नाही. रामकृष्णला त्याचा भाऊ शंकर दिसत नाही. अखेरच्या रात्री तो आकाशाकडे पाहतो आणि म्हणतो, शंकर, तुझं गुपित मी समजलो. पैसा आमच्याकडे आलाय, पण तू मात्र कायमचा दूर गेला. ही फक्त पैशांची गोष्ट नव्हती. ही ओळखीची, नात्याची आणि भूतकाळातल्या सावल्यांची गोष्ट होती. कधी कधी गुपितं पैसा देतात, पण जवळचं माणूस कायमचं हरवून नेतात.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.